Good morning. ऐकायला काय येतंय? सॉन्ग येतंय का? स्कूलमध्ये ऍक्टिव्हिटी चालली इथं. स्कूलमध्ये ऍक्टिव्हिटी चालली आहे, ते सॉन्ग लावलंय, सगळी मुलं नाचतायत. <laughs> तेच म्हटलं की एक दहा मिनिट किंवा पंधरा मिनिट एकसारखं फक्त स्माईल द्या, गाल दुखतात, बरोबर ना? एकसारखं स्माईल द्यायचं, दहा मिनिटं नाही, समजा एक तास घ्या, एक एक तास फक्त स्माईल. म्हणजे फक्त आपण सर्वोच्च बिंदू जेव्हा आनंदाचा होतो तेव्हा सुद्धा काय होतं, रडतोच माणूस आणि दुःखात तर रडत असतोच आहे. सगळं हसूनही आपण जे नाही तेवढ्याच्या मागं लागून रडत राहू असतो, हे की नाही? म्हणजे एक समाधानासारखं सुख नाही की नाही? मग ते देवाने सगळं बनवलं आणि सृष्टी वगैरे सगळं बनवलं आणि सगळ्यात म्हटलं आता चला माणूस बनवूया, तर स्वतःच सगळं दिलं, म्हणजे खूप मनापासून केलं त्याने माणूस बनवायचं प्लॅनिंग आणि सगळं बनवलं बनवलं. मग देवानं हा असे पाय असे हात, इतर प्राण्यांपेक्षा वेगळं काहीतरी, त्यांचंही सगळ्या प्राण्यांच्यावर सुद्धा सृष्टीलाही कधी जर कंट्रोल करणारा असं एक प्राणी असा बनवला, तर त्याला विचाराची क्षमता दिली. मग नंतर मग देव म्हटलं चला आनंद देऊया, आनंद पाहिजे ना, भावना भावना दिल्या, ते भावना निर्माण होण्यासाठी वैचारिक क्षमता. मग ह्या फक्त आनंदाची भावना दिली तर फक्त स्माइलिंग पोज फेजमध्ये नाही राहू शकत, मग थोडंसं दुःख दिलं. म्हणजे लेखक जीवनाचा प्रत्येक स्टोरी लिहिलेला लेखक बसलाय आणि त्यामुळे आपल्या हातात काही नाहीये. डायरेक्टर सुद्धा आपण नाही आहोत, आपण फक्त ॲक्टर्स, ॲक्ट्रेसेस, विलन आहोत आणि आपल्या वाट्याला आलेले रोल प्रामाणिकपणे करा, फक्त एवढंच आहे. आपल्याला माहीत नसतं की हा रोल कोणाच्या कोणाच्या सिरियलमध्ये हा हाच रोल हिरोईन असेल, ॲट सेम टाइम कोणासाठी तो विलनही असेल. म्हणजे प्रत्येक कॅरेक्टर प्रत्येक समोरच्या प्रत्येकाची स्टोरी वेगवेगळी ना, प्रत्येक स्टोरीमध्ये त्याची स्टोरी लाईफ असं वेगवेगळी राहणार. म्हणजे त्या डायरेक्टर्सच्याला चॅलेंज करायला जाण्यात अर्थ आहे का? बरोबर. आता समजा तुम्ही असा, तुम्ही स्वतःचे उदाहरण घ्या, आपण स्वतःबद्दल व्यवस्थित बोलू शकतो. की समजा माझा विचार केला माझा विचार केला तर समजा फेसबुकला माझे पाच सहा ग्रुप आहेत किंवा आता कौल लावलेला अनुभव झाला, बरेच असे अनुभव, एक आत्तामध्ये ॲक्सिडेंट झाला माझा, तो अनुभव झाला. म्हणजे असे आयुष्यभर जे आठवणी आहेत किंवा अनुभव आपल्याला येतात ना, आपल्याला घडवण्यासाठी येतात. त्यातून आपण काही शिकावं आणि आपण जे वागतो त्यातून आदर्श घेतला जावा आणि मग नंतर तो समाजाला तो संदेश जातो. आणि समजा माझं लाईफ जर आता चाललंय, अजूनही पाच सहा पाच सहा वर्षानंतर लक्षात येईल की नाही हिच्यासारखं वागलं की चांगलं होतं. किंवा समजा देव न करो, समजा मी चुकत असेल, असं वाटू शकतं ना की मी स्वतःला छान मीच बरोबर असेल असं तुमच्या दृष्टीने चुकीची असेल. मग समजा मी जर चुकीची असेल तर अजून एक पाच सहा वर्षामध्ये माझंही आयुष्य कळेलच ना. म्हणजे आयुष्याचं योग्य अयोग्य कसं ठरतं येणारे रिझल्ट्सवर. म्हणजे परीक्षा द्यायची काम आपली, रिझल्ट लावायचं काम देवानं काळावर सोपवलं, बरोबर ना? So play your character carefully. <laughs> Bye.